दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना कथित मद्य घोटाळ्यात सामील असल्याचा आरोप करून ईडीने अटक केली होती. गेले दीड महिने ते तिहार जेलमध्ये होते. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर एका विरोधी पक्षाच्या नेत्याला अटक झाल्याने देशभरातून यावर प्रतिक्रिया उमटत होत्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने केजरीवाल यांना अंतरिम जामीन मंजूर करून त्यांना दिलासा दिला. ह्या निर्णयाचे स्वागत करत आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी चौक येथे साखर वाटप केले. ईडीने पीएमएलए हवाला प्रतिबंधक कायदा चा गैरवापर करत केजरीवाल यांना अटक केली होती. या कायद्यानुसार अटक झालेल्या व्यक्तीला सहज जामीन मिळत नाही. परंतु सर्वोच्च न्यायालयाने अवघ्या पन्नास दिवसात जामीन देऊन केजरीवालांना दिलासा दिला. लोकशाही धोक्यात येत असताना न्यायालयाचा निर्णय आमच्यासाठी स्वागतार्ह आहे. देशात इंडिया आघाडीचा विजय होणार असून लवकरच केजरीवाल या खोट्या आरोपांमधून निर्दोष सुटतील, असा विश्वास आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी व्यक्त केला. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.